UNIQUE अकॅडमीने माझा सत्कार केला, माझं कौतुक केलं, त्याबद्दल UNIQUE अकॅडमीचे आणि UNIQUE परिवाराचे खूप खूप आभार मानतो. नमस्कार सर्वांना, माझं नाव शैलेश आंधळे. राज्यसेवा 2024 मुख्य परीक्षेत चौथ्या रँकने मी उत्तीर्ण झालो आहे. UNIQUE academy इंटरव्ह्यूसाठी आणि राज्यसेवा मेन्ससाठी मार्गदर्शन घेतलेलं आहे. माझं बॅकग्राऊंड जर म्हणलं तर मी एक अतिशय छोट्याशा खेड्यागावातला मी मुलगा. माझं प्राथमिक शिक्षण चौथीपर्यंत प्राथमिक जिल्हा परिषद शाळेतच झालं. अशी शाळा ज्याच्यामध्ये एक 20-25 मुलंही त्या शाळेत नव्हती. एका वर्गात ती शाळा भरायची आणि बसायला म्हणजे काही साधनही नव्हतं. त्या शाळेत मी सुरुवात केली. त्यानंतरचं माध्यमिक शिक्षण हे तालुक्याच्या ठिकाणी झालं. माझं कॉलेज 11वी 12वी लातूर इथे झालं. मला वाटतं की माझ्या आयुष्यातला तो टर्निंग पॉईंट होता. लातूर पॅटर्नमध्ये मी शिकलो. स्पर्धा काय असते म्हणजे पहिली जी CompetitiveExams जी CET मी दिली ती मला वाटतं की ती कॉम्पिटेटिव्ह एक्झामची माझी ती सुरुवात होती. तिथं चांगले अभ्यास केला होता, चांगलं डेडिकेशन होतं म्हणून चांगले मार्क्स आले CETला. पुण्यातलं कॉलेज हवं होतं. COEPला मेकॅनिकल मिळत नव्हती, मग VITला मी मेकॅनिकल इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं. तिथं 4 वर्ष कंप्लीट केल्यानंतर मग फौज मार्शल या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये मी एक 5 वर्ष जॉब केला 2018पर्यंत. 2018च्या शेवटी शेवटी मी MPSC करण्याचा निर्णय घेतला. 2019, 20, 21, 22, 23 आणि 24 त्यानंतरच्या जेवढ्या 6 प्रिलिम्स आणि मेन्स, सर्व प्रिलिम्स आणि मेन्स मी दिल्या. 6 मेन्स, 4 इंटरव्ह्यू आणि 4 इंटरव्ह्यूमधून 2 सिलेक्शन. 2023ला ARTO या पदावर माझी निवड झाली. आत्ता मी यशदा PUNE येथे ARTO पदासाठी ट्रेनिंग घेत आहे आणि आत्ता माझं 2024मध्ये चौथ्या रँकवर निवड झालेली आहे. कुठलीही स्पर्धा परीक्षा असेल किंवा कुठलीही एक्झाम असेल ती तयारी करणं तुम्हाला ते प्रामाणिक तुमचा निर्णय असला पाहिजे आणि त्या प्रामाणिक निर्णयासाठी मग तुमचे कष्ट, तुमचं कमिटमेंट, तुमचं हार्डवर्क, तुमचं डेडिकेशन ते 100%च पाहिजे. मी तर म्हणेल 100%पेक्षा जास्त 101%, 110% जर तुम्ही दिलात तरच तुम्ही त्या निकालापर्यंत शेवटपर्यंत पोहोचू शकाल. तुमच्या काय स्ट्रेंथ काय वीकनेस आहेत या जाणून घेणं आणि त्याच्यावर काम करून सातत्य ठेवणं. कुठलीही अचिव्हमेंट करण्यासाठी, सक्सेसफुल होण्यासाठी एका दिवसाची मेहनत किंवा एका महिन्यात मेहनत कधीच तुम्हाला ते सक्सेस मिळवून देऊ शकत नाही. ते सातत्य जर तुम्ही रोज ठेवलं तर मला वाटतं की त्या मेहनतीला कुठेतरी आउटपुट मिळू शकतं. एकाच दिवशी खूप सारा अभ्यास करणं हे मला नाही वाटत की सोल्युशन आहे. तर मला वाटतं की सातत्य आणि कमिटमेंट, हार्डवर्क आणि तुमचं ते फोकस हे या एक्झाममध्ये सक्सेस मिळवण्यासाठी खूप गरजेचं आहे. UNIQUE परिवाराला सर्वांचा धन्यवाद म्हणतो, सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो.